Hello everyone, Shri Swami Samarth. Welcome back to my blog. तर आता गणपतीला काहीच दिवस राहिलेत आणि खूप जण मला विचारत सुद्धा होते की वस्त्रमाला कशी बनवायची आहे, जी मी युट्यूबच्या शॉर्ट्समध्ये टाकली होती. तर मी मागच्या वेळेस पण बनवलेली, पण ती सिंपल साधी छान वाटत होती ती पण. पण ह्यावेळी मी लेसचा वापर करून बनवणार आहे वस्त्रमाला. तर ती कशी बनवते ते सगळं मी या ब्लॉगमध्ये सांगणार आहे. तर ब्लॉग कंटिन्यू करा. सर्वात आधी आपण इथे कापूस वापरणार आहोत, पाणी, पाच नंबरच्या टिकल्या रेड कलरच्या अशा, आणि लेस. जर तुमच्याकडे गोल्डन लेस असेल तर गोल्डन वापरू शकता, रेड पण भेटते मार्केटमध्ये, तर रेड पण वापरू शकता. जी तुमच्याकडे अवेलेबल असेल ती तुम्ही लेस वापरू शकता. असं काही लेसचं हे नाही, ते शोसाठी असतं. तर मी आता वस्त्रमाला बनवायला सुरुवात करते. तर आता मी हा कापूस घेतलाय. तर हा आपल्या बोटाच्या मापाने, म्हणजे तुम्हाला केवढं छोटं फुल हवंय, मोठं फुल हवंय, त्यावरती तुम्ही हा कट करायचा. आता मी माझ्या बोटाच्या प्रमाणे एवढा हा इथून असं कट करते. असे तुम्हाला किती फुलं हवेत ना त्यावरती कट करायचा. आता मी एका एक फुल बनवण्यासाठी असे तीन लागतात, मी दाखवते. असे एक फुल बनवण्यासाठी असे तीन लागतात. जसे तुम्हाला मोठी माळ हवी, छोटी माळ हवी त्याप्रमाणे करू शकता. पुढे दाखवते फुल कसं बनवायचं. पण मी आता हे दीड फुटाच्या गणपती बाप्पासाठी बनवते, तर मी हे एक एक फूट बनवणार आहे. तर तुमच्या अकॉर्डिंग ते कमी जास्त करू शकता. आणि तुमचं मूर्ती ज्याप्रमाणे असेल त्याप्रमाणे तुम्ही एक अर्धा एक किंवा अर्धा इंच कमी करू शकता. आता मी फुल कसं बनवायचं ते दाखवते. ती हे घ्यायचं आणि पाण्याचा हात घेऊन हे प्रेस असं पीळ मारायचं इथे. आणि मागच्या साईडला पण असा पीळ मारायचा. आणि हे असे दोन साईडला पकडून हळू खेचायचं. हे बघा, जास्त पण नाही खेचायचं, नाही तर कापूस तुटून जाईल. हे बघा, असे आपल्याला सगळे बनवायचे आहेत. म्हणजे आता हे एक बनवलं आणि हे दोन, म्हणजे एक फुलासाठी एवढे बनवायचे. आता मी बनवते, तुम्हाला जवळून पण दाखवते.
हे बघा, असा कापूस घेतला ना की हे इथे पीळ मारायचा आणि दुसऱ्या साईडला पण सेम इथे पीळ मारायचा. आणि मग हे असं रेड करूया. हे असं खेचायचं, हळू खेचायचं, कापूस निघून येऊ शकतो. आणि मग इथे इथे पीळ मारायचं. सेम सेम हे पण करायचं. हे बघा.
हे बघा, तर आता आपले असे सगळे बनवून घ्यायचे आहेत. आता हे तीन बनवलेत मी, ते एका फुलासाठी होणार. हे बघा, एक स्ट्रेट ठेवायची आणि दुसरे बाकीचे दोन, एक असा आणि असा. तर हे बघा, असं आता एक आपलं फुल तयार झालंय. सॉरी, मी मगाशी ग्लू सांगितलं नाही, मी हा ग्लू वापरते इथे. तर आता हे सगळं मग असं जॉईन करून झालं ना की ग्लूने सगळे लावून घ्यायचे एक एक. तर आधी मी सगळे आधी हे बनवून घेते फुल, मग दाखव मग तुम्हाला मी दाखवते. तर आता मी हे बघा हे बनवून घेतलेत सगळे. आता ह्याला ना असं एक एक चिटकवून घेऊ. हे बघा, मग दुसरी पाकळी अशी ठेवायची आणि हे इथे ठेवायचे. दाबलं, हे बघा फुल आपलं हे रेडी आहे. असे बाकीचे पण सगळे करून घ्यायचे आहेत. मी तुम्हाला एकदा परत एकदा दाखवते. हे बघा, मी हे सर्व साईडला ठेवून दाखवते तुम्हाला. हे पहिलं एक असं ठेवायचं आणि हे मध्ये ना ते ग्लू लावायचा आणि ही पाकळी अशी ठेवायची, क्रॉस, स्ट्रेट नाही ठेवायची, क्रॉस ठेवायची. बघा, असं प्रेस करायचं हळू आणि परत ग्लू टाकायचा आणि दुसरी पाकळी अशी ही ती पण अशी क्रॉस ठेवायची आणि प्रेस करायचं मध्ये.
दिसतंय तुम्हाला? असे आता सर्व बाकीचे करून घ्यायचे. तर आता मी इथे ह्या टिकल्या घेतल्या आहेत पाच नंबरच्या. तुम्ही टिकल्या किंवा कुंदन पण यूज करू शकता. तर मी आता इथे टिकल्या यूज करते. तर आता सर्व टिकल्या लावून झाल्यात आपल्या. आता ह्याला लेस लावून घेऊ, ते मी दाखवते आता कशी लावायची. तर ही लेस तुम्ही अंदाजे किती पण घेऊ शकता. नंतर तुम्हाला गणपतीला मागे बांधायला ती कामाला येईल. तर ही लेसचे दोन टोक एकत्र करून घ्यायचे आणि सरळ बाजू घ्यायची दोघांची अशी, आणि इथे असं स्टॅपल करून घ्यायचं. असं करायचं, हे बघा असं करून इथे स्टॅपल करून घ्यायचं. म्हणजे हे फिक्स झालं, आता इथून हलू शकत नाही. हे असं ठेवून घ्यायचं आणि त्यावर आधी फुलं सेट करून घ्यायची, जशी तुम्हाला किती लांब अंतरावर हवे, जवळ हवी आहेत त्याप्रमाणे. आता मी एक एक लावून दाखवते तुम्हाला. हे बघा, आता ही फुलं मी सर्व लावून घेतली आहेत. आता ह्याला ग्लूने आपण चिटकवून घेऊ, किंवा स्टॅपल करायचं असेल तुम्हाला तर टिकली लावायच्या आधी स्टॅपल करा, मग ते फिक्स होईल आणि त्यावरून टिकली लावा, म्हणजे ते दिसून येणार नाही. हे बघा, इथे ग्लू घेतला, चिटकवून घ्यायचं असं.
तर आता आपली कापसाची वस्त्रमाला म्हणून तयार झाली आहे. तुम्हाला याला अजून काही डेकोर करायचं असेल तर करू शकता. इथे हळद पिंजर तुम्ही लावू शकता, म्हणजे हळद पिंजरला हाताला लावून पीळ मारू शकता, म्हणजे अजून छान वाटेल. तर मी आता इथे साधी सिंपल बनवली आहे आणि तुम्हाला अजून काय काय छान छान टिकल्या वगैरे लावायच्या तर त्या लावू शकता. आणि अशी पटकन होणारी कापसाची वस्त्रमाला आहे, तर नक्की एकदा ट्राय करा. आणि मी याआधी पण वस्त्रमालेचा व्हिडिओ बघित बनवलाय, जर तुम्ही अजूनपर्यंत बघितला नसेल तर मी डिस्क्रिप्शन मध्ये त्याची लिंक देते, नक्की तो पण जाऊन बघा, ती पण छान वस्त्रमाला बनते. तर आता मी इथेच हा ब्लॉग एंड करते. नक्की सांगा कसं झालाय, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा आणि प्लीज सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये. बाय.